यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी savita labade. तर आज आपल्याला ओट्सपासून उपमा बनवायचा आहे. तर उपमा बनवण्यासाठी मी बघा काय काय घेतलेलं आहे. तर इथे कढीपत्ता घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा बटाटा तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टमाटो, शेंगदाणे, कोथिंबीर, वाटाणा आणि हिरवी मिरची आणि एक वाटी ओट्स घेतलेले आहे. तर ओट्स दोन प्रकारचे असतात, एक तिखट आणि एक साधा. तर मी हा साधा घेतलेला आहे. आता आपण याचा उपमा बनवणार आहे. हा आहे आपला उपम्याचा पुडा, ओट्सचा पुडा. तर हे साधे ओट्स आहेत. तर इथे आपण कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि आता याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. तर हे चांगलं छान असा तडका घ्यायचा आहे जिऱ्या मोहरीचा. तर आता आपले हे जे ओट्स आहेत ते आपल्याला भिजवायचे नाहीये, कारण भिजवले तर हे चिकट होतील आणि आपल्याला तसा उपमा बनवायचा आहे, म्हणून आपण तिकडे पाणी उकळणार आहे, त्यातच हा उपमा टाकून घेणार आहे. ओट्स छान असे तडकलेले आहेत. आता याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. त्या कांद्यासोबतच आपण वाटाणा, कारण वाटाण्याला जास्त वेळ लागतो शिजायला, म्हणून याच्यात तेलामध्ये हे छान परतून घ्यायचे. आता त्यासोबत सुद्धा त्यामध्ये परतून घ्यायचं आहे वाटाणा आणि बटाटा आणि कांदा, हे तिन्ही मिक्स आपण छान परतून घ्यायचे. हे बघा, कांदा, बटाटा आणि वाटाणा खूप छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे परतून घ्यायचे. तर हे कांदा आणि बटाटा साईडला करून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा छान असे तळून घ्यायचे. हे बघा, छान असे शेंगदाणे पण तळून झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण साईडला घेणार आहे. आता याच्यामध्ये चिरून घेतलेली मिरची आहे, ती मिरची परतून घ्यायची. ओट्सचा उपमा खूप छान लागतो आणि सकाळी असा गरमागरम हा नाश्ता तयार होतो, कारण लहान मुलांना वेगळा वेगळा काही नाश्ता दिला तर खूप आनंदाने खातात आणि ओट्स आपलं चांगलं वजन कमी होतं. आता आपल्या मिरच्या पण छान परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला एक चमचा हळद टाकून घ्यायची, कोथिंबीर आणि हे टमाटो. टमाटो उशिरा का टाकायचे, कारण जास्त शिजू नये म्हणून जरा उशिरा टाकायचे. आता हे सर्व एकत्र परतून घ्यायचे.
आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे. हे बघा, खूप छान असं परतून झालेलं आहे. तर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपले ओट्स चिकट असतात आणि ते चिकट झाल्यानंतर चांगले नाही लागणार. थोडेसे सुट्टे ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघा, एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे मी, एक ग्लासच पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय. याची उकळी आल्यानंतर आपण ओट्स टाकून घेणार आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे बघा, आपला ओट्स उपमा तयार झालेला आहे. गरमागरम आपण आता खाणार आहे. आपला ओट्स उपमा तयार आहे खाण्यासाठी. तर मी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. टिंग टॉंग, मस्त खा, स्वस्त राहा.